साडेसातीबद्दल ना बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की मला साडेसाती चालू आहे म्हणून माझं वाईट होतं आहे का, तर मला साडेसाती चालू आहे म्हणून माझी कामं होत नाही आहेत का, असे बरेच गैरसमज असतात. तर मी ते मुद्दाम सांगतो की साडेसाती आहे म्हणून तुमचं वाईट होतं आहे असं अजिबात नाही आहे. मी तर सांगतो साडेसात साडेसाती जेव्हा असते ना, साडेसातीचा जो काही काळ असतो, जो काही पिरियड असतो, त्याच काळात तुमचं चांगलं होतं, बाकी इतर वेळी तुमचं वाईट होतं किंवा तुमची कामं होत नाही, तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, ज्या गोष्टी होतात ना तेव्हा तुम्हाला साडेसाती चालू नसते. पण जेव्हा तुम्हाला साडेसाती चालू असते ना तेव्हा तुमचं चांगलं होतं, चांगलं तुमचं लग्न होतं, चांगली नोकरी लागते, मनाप्रमाणे गोष्टी घडतात, घरात शुभकार्य घडतं. हां, आता याची दुसरी बाजू अशी आहे की साडेसातीचा साडेसातीमुळे आईवडिलांचा आजारपण येतं किंवा घरात कोणीतरी आजारी असतं, नातेवाईकांशी पटत नाही, काही ना काही थोडीशी भांडणं चालू असतात. मुख्य म्हणजे लोकांची खरी किंमत तुम्हाला कळते. ज्याला तुम्ही आपलं आपलं म्हणतात म्हणताय ना तेच लोक तुम्हाला दगा देतात. असे काही मजेशीर अनुभव पण येतात. पण साडेसातीमुळे घाबरून जायची गरज नाही. साडेसाती चांगली असते. तुमचा घटस्फोट होतोय तर याला साडेसातीचा काही संबंध नाही. तुम्हाला नोकरी लागत नाही आहे ह्याच्यात साडेसातीचा काही संबंध नाही आहे. तुमचं लग्न होत नाही आहे ह्याच्यात पण साडेसातीचा काही संबंध नाही आहे. त्याच्यामुळे साडेसातीला दोष देणं किंवा साडेसातीमुळे माझं वाईट होतं आहे असं अजिबात म्हणू नका. साडेसाती ही शुभ असते, साडेसाती ही चांगलं चांगली असते, एक चांगला धडा शिकवून जाते साडेसाती. बघा, तुम्हाला आपण अनुभव येईलच. All the best.